ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या मार्केटमध्ये असंख्य कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे व का आहे याचा अभ्यास याचा अभ्यास असणारे सा सहा मुद्द्यांचा अभ्यास असणारे क्रमशः व्हिडिओ आपण बनवत आहोत व त्या सहा मुद्द्यांचा अभ्यास करून त्या कंपनीचा उत्तम, योग्य की अयोग्य असे निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण मार्केटमधील मार्केट कॅपिटलनुसार एक नंबरची बलाढ्य असणारी रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व त्या सहा मुद्द्यांवरून ही रिलायन्स ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीच्या अभ्यासाचा पूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम प्रथम पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, ते म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आप आज दिनांक आहे तीन जून दोन हजार पंचवीस व आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीज ही company oil explore exploration and production ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, रिलायन्स कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Aben offshore, Asian energy, Deep industries, oil India. तर मित्रांनो, या कंपन्या रिलायन्ससारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्या आहेत व अजूनही भरपूर कंपन्या आहेत. मित्रांनो, ह्या कंपन्यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे रिलायन्स कंपनीची करंट म्हणजे चालू किंमत. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीची करंट व्हॅल्यू आहे चौदाशे पाच रुपये, म्हणजेच रिलायन्स कंपनीचा एक शेअर सध्या चौदाशे पाच रुपयाला मिळत आहे.
मित्रांनो, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा काय तर बावन्न आठवड्याचा म्हणजे सुमारे सुमारे फिफ्टी टू वीकचा त्या कंपनीच्या एका शेअरची जास्तीत जास्त किंमत म्हणजे बावन्न वीक हाय व कमीत कमी किंमत म्हणजेच बावन्न वीक लो. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीचा एक शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त सोळाशे आठ रुपये झाला होता व कमीत कमी अकराशे चौदा रुपये झाला होता व त्याची आज करंट व्हॅल्यूला किंमत आहे चौदाशे पाच रुपये. मित्रांनो, रिलायन्स कंपनीच्या एका शेअरच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्षे मागे गेल्यास रिलायन्स कंपनीचा एक शेअर्स अकराशे दहा रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्षे मागे गेल्यास रिलायन्स कंपनीचा एक शेअर्स सातशे अठ्ठेचाळीस रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्षे मागं गेल्यास रिलायन्स कंपनीचा एक शेअर सुमारे दोनशे दोन रुपयाला मिळत होता. मित्रांनो, अभ्यासाचा चौथा मुद्दा चौथा मुद्दा म्हणजे काय तर मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंप त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय तर त्या कंपनीचे मार्केट म्हणजेच रिलायन्स कंपनीचे मार्केटमध्ये असलेले सर्वच्या सर्व शेअर जर आत्ता करंट व्हॅल्यूनं विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे एकोणीस लाख एक हजार नऊशे एकोणनव्वद करोड रुपये. व मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार रिलायन्स इंडस्ट्रीज ही आपली हे आपल्या संपूर्ण मार्केटमधील सर्वात मोठी कंपनी आहे. मित्रांनो, पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा काय आहे तर त्या कंपनीला पा मागील पाच वर्षात जास्त म्हणजे मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला याचं रेकॉर्ड पाहणे. तर मित्रांनो, रिलायन्स ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली ऐंशी हजार सातशे सत्त्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तोच नेट प्रॉफिट अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे तेहतीस करोड रुपये झाला होता. मित्रांनो, दोन हजार तेवीस साली रिलायन्स कंपनीला त्र्याहत्तर हजार सहाशे पंचेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला होता. दोन हजार बावीस साली सदुसष्ट हजार पाचशे पासष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला होता. दोन हजार एकवीस साली त्रेपन्न हजार दोनशे तेवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, सहावा मुद्दा सहावा मुद्दा काय आहे तर तर त्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय? तर संपूर्ण मार्केटमध्ये रिलायन्स कंपनीचे जे शेअर्स आहेत, तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजेच रिलायन्स कंपनीचे शेअर्स कोणत्या कोणत्या घटकांनी किती किती टक्के घेतलेले आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग, प्रमोटर होल्डिंग म्हणजे काय? तर त्या प्र त्या कंपनीच्या प्रवर्तक म्हणजे त्या थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा. तर मी मित्रांनो, रिलायन्स कंपनीमध्ये प्रमोटर होल्डिंग आहे सुमारे एकोणपन्नास पॉईंट अकरा टक्के. पुढचा मोठा जर गुंतवणूकदार बघितला, रिलायन्स कंपनीमधील पुढचा मोठा गुंतवणूक जर दार जर बघितला तर तो आहे D I I. D I I म्हणजे काय? तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं? त्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा समावेश असतो. तर त्यांच्याकडे रिलायन्स कंपनीचे सुमारे एकोणीस पॉईंट सोळा टक्के शेअर्स आहेत. पुढचा मोठा गुंतवणूकदार जर रिलायन्स कंपनीमधला बघितला तर तो आहे F I I. F I I म्हणजे काय? तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर मित्रांनो, एफ आय आयकडे म्हणजेच फॉरेनर इन्व्हेस्टरकडे रिलायन्स कंपनीचे सुमारे अठरा पॉईंट अडुसष्ट टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीच्या सहा मुद्द्यांचा आपण आत्ता माहिती घेतली. तर या सहा मुद्द्यांच्या माहितीवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, रिलायन्स कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे. त्यामुळेच रिलायन्स कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे. म्हणजेच दोन हजार एकवीस साली त्रेपन्न हजार दोनशे तेवीस करोड रुपये असलेला नेट प्रॉफिट आत्ता दोन हजार पंचवीस साली ऐंशी हजार सातशे सत्त्याऐंशी करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ झालेली आहे. त्यामुळेच रिलायन्स कंपनीचा एक शेअर्स सुमारे दोन वर्षापूर्वी अकराशे दहा रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी सातशे अठ्ठेचाळीस रुपये मिळत होता, तसेच दहा वर्षापूर्वी सुमारे दोनशे दोन रुपयाला मिळत होता. तोच रिलायन्स कंपनीचा एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला चौदाशे पाच रुपयाला एक मिळत आहे. तर मित्रांनो, थोडक्यात काय, तर रिलायन्स कंपनीत दहा वर्षापूर्वी दोनशे दोन रुपये गुंतवले असते, म्हणजे दोनशे दोन म्हणजे एक शेअर्स म्हणजे दोनशे दोन रुपयाला मिळत होता. तर कोणत्याही कंपनीचा एक शेअर्स किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स आपल्या ताकदीनुसार आपण घेऊ शकतो. तर दहा वर्षापूर्वी रिलायन्स कंपनीत सुमारे दोनशे दोन रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी सातशे अठ्ठेचाळीस रुपये गुंतवले असते, दोन वर्षापूर्वी अकराशे दहा रुपये गुंतवले असते, तर त्याचे आज चौदाशे पाच रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो बघा, दहा वर्षापूर्वी समजा एफ डीमध्ये, बँकेच्या एफ डीमध्ये दोनशे दोन रुपये गुंतवले असते तर ते जे आत्ता किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, दोनशे दोन रुपयाचे चौदाशे पाच रुपये रिलायन्स कंपनीत गुंतवल्यावर झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. मित्रांनो, रिलायन्स कंपनीचा शेअरहोल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यात प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा सुमारे एकोणपन्नास पॉईंट अकरा टक्के म्हणजे उत्तम आहे. तर मित्रांनो, प्रमोटर होल्डिंग म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार रिलायन्स कंपनीमध्ये प्रमोटर होल्डिंग हे एकोणपन्नास पॉईंट अकरा म्हणजे जवळजवळ पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. त्यामुळे प्रमोटर होल्डिंगनुसार रिलायन्स कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, निष् ह्या म्हणजे सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष निघतो. त्यातील निष्कर्ष क्रमांक तीन म्हणजे रिलायन्स कंपनी ही गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीच्या शेअरचा भाव कोणत्याही कारणाने म्हणजे जागतिक मंदी किंवा किंवा अफवा किंवा वाईट न्यूज या या याच्यामुळे जेव्हा जेव्हा रिलायन्स कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून खाली येईल तेव्हा तेव्हा रिलायन्स कंपनीचा शेअर्स शेअर्समध्ये रक्कम गुंतवण्यास काहीही हरकत नाही. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनी ही गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, रिलायन्स कंपनीचा चा अभ्यास व त्याचा निष्कर्ष असणारा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कोणतीही अडचण असेल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी रिलायन्स कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर शेअर करा ही विनंती. मित्रांनो, आपण सध्या आपण सध्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहोत. तर ऑलरेडी मार्केटमध्ये असलेल्या बंधू भगिनींसाठी हे मार्गदर्शक ठरत आहेत, परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम लवकरच चालू करणार आहोत. त्यासाठी आपल्या आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त बंधू भगिनींशी सर्व सर्व कंपन्यांचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.